लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सर्व लग्नाची तयारी झालेली असते आणि लग्नाचा दिवस उजाडलेला आहे. डॅडी, शत्रू आणि पंटर पिंट्या असे सर्वजण मिळून गाडीमध्ये बसून आलेले असतात. सूर्या आणि त्याच्या बहिणी नवरदेवाचं औक्षण करून स्वागत करतात. शत्रू म्हणतो की एक छोटासा प्रॉब्लेम झालेला आहे. आपले जे लग्न लावणारे गुरुजी होते त्यांचा छोटासा ॲक्सिडेंट झाला आहे. त्यावेळेस पप्पी म्हणते की मग आता लग्न कोण लावणार? त्यावेळेस शत्रू म्हणतो की काही काळजी करू नका, दुसऱ्या गुरुजींची मी अगदी छान व्यवस्था केलेली आहे. असं म्हटल्यावर सगळेजण खुश होतात. इकडे डॅडी आणि शत्रू पंटर पिंट्याला एका रूममध्ये घेतात, त्याच्या अंगावर पैसे फेकतात आणि त्याला म्हणतात की हे पैसे घे, बाहेर एक गाडी लावली आहे आणि त्याच्यात कोणालाही न कळता त्याच्यात जाऊन बस आणि पुन्हा तुझं तोंड या गावामध्ये कोणालाही दाखवायचं नाही. पण पंटर पिंट्याचं मन बदललेलं असतं. तो म्हणतो की या साध्या माणसांना मला फसवायचं पाप लागेल, तर मी आता सूर्यादादाला काहीही करून खरं खरं सांगणार आहे. तो सूर्याला एका रूममध्ये घेतो आणि सर्व सांगण्याचा प्रयत्न करतो. पंटर पिंट्याचं सत्य सूर्यादादाला कळणार का आणि पंटर पिंट्या तेजूला वाचवणार का शत्रूची बायको होण्यापासून, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत आहात लाखात एक आमचा दादा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.